नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो सध्या महाराष्ट्रातल्या सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याचे जे भाव आहे हे मित्रांनो पंधरा ते वीस रुपया दरम्यान आपल्याला दिसत आहे. आणि सध्या मित्रांनो लाल कांदा आणि जो लेट खरीप कांदा आहे हा सध्या मार्केटमध्ये येत आहे, पण आता याची जी हळूहळू जी आवक आहे हे मित्रांनो आता कमी होत आहे आणि येत्या काही दिवसात आठ ते पंधरा दिवसानंतर जो उन्हाळ कांदा आहे हा उन्हाळ कांदा बाजार समित्यांमध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की पंधरा दिवसांनंतर जो उन्हाळ कांदा बाजार समितीत येईल या कांद्यालाही आज जे पंधरा ते वीस रुपयाचे दर भेटत आहेत हे दर मित्रांनो भेटतील का? तर मित्रांनो हे जाणून घेण्यासाठी यावर्षी कांद्याची किती प्रमाणात उन्हाळ कांद्याची लागवड झालेली आहे आणि यावर्षी कांद्याचे पिकं आपल्या भागात नेमके कसे आहेत हे मित्रांनो आपण जाणून घेऊया. मित्रांनो यावर्षी आपण आपल्या इकडे जे कांद्याचं कोठार आहे ह्या मित्रांनो नाशिक जिल्हा आणि नाशिक जे जिल्ह्यात मित्रांनो यावर्षी उन्हाळ कांद्याची कशा प्रमाणात लागवड झाली आहे हे मित्रांनो आपण आता बघणार आहोत. मित्रांनो एका बातमीनुसार यंदा चांदवड, देवळा, मालेगाव, येवला, मनमाड, कळवण या परिसरात पाण्याची टंचाई निर्माण झाल्याने येथील कांदा लागवड ही काही प्रमाणात घटली आहे. त्यामुळे मित्रांनो लेट खरीप किंवा रांगडा कांदा हंगाम संपल्यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या शेतातला कांदा संपणार आहे. या पार्श्वभूमीवर नवीन कांदा म्हणजेच गावठी किंवा उन्हाळी साधारण पाच पंधरा मार्च पर्यंत बाजार समित्यांमध्ये चांगल्या प्रमाणात यायला सुरुवात होईल. दरम्यान काल सत्तावीस फेब्रुवारी रोजी नाशिक जिल्ह्यात तीनशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. सरासरी सोळाशे रुपयांच्या आसपास बाजारभाव मिळाला, तर लाल कांद्याला साधारणपणे सरासरी सोळाशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळाला. आणि त्यानंतर मित्रांनो ही आहे सध्या बाजार समितीमध्ये कांद्याची परिस्थिती. आणि नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याच भागात पाणी टंचाईमुळे मित्रांनो शेतकऱ्यांना कांदा पीक हे सोडावे लागले. म्हणजे मित्रांनो यावर्षी कांद्याचं चांगल्या प्रकारे पीक हे नाशिक जिल्हा असो किंवा मित्रांनो विदर्भातले काही जिल्हे असो याच्यात मित्रांनो चांगल्या प्रकारे हे नाही. आणि जो उन्हाळी कांदा असतो मित्रांनो हा कांदा जे जो शेतकरी वर्ग आहे हा साठवणुकीच्या इकडे शेतकऱ्यांचा कल जास्त असतो आणि बाजारभावाच्या हिशोबाने शेतकरी हा कांदा मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात आपला विकण्यास काढत असतात. आणि यावर्षी जे भारताचीच कांद्याची मागणी आहे हे मित्रांनो जास्त आहे आणि त्या प्रमाणात जो भारतात लागवड केलेला कांदा आहे मित्रांनो हा त्या हा मित्रांनो त्या प्रमाणात नाही आहे. आणि सरकारने सध्या चार देशात चोपन्न हजार क्विंटल टन हा कांदा निर्यात करण्यास मित्रांनो परवानगी दिलेली आहे. त्याचाही परिणाम जो आहे तो येणाऱ्या काळात बाजारभावावर जाणवू शकतो, कारण परवानगी तर मित्रांनो दिलेली आहे, पण अजूनही कांदा निर्यात जी आहे ते चालू झालेली नाही. आणि येत्या सात आठ दिवसामध्ये ही जर कांदा निर्यात चालू झाली तर मित्रांनो त्याचाही परिणाम हा घडू शकतो. आणि काही कांदा विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की कांदा निर्यात उठलीही नाही तरी बाजारभाव हे वाढण्याची शक्यता ही मित्रांनो आहे. तर मित्रांनो येणाऱ्या काही काळात तज्ज्ञांच्या मते बाजारभाव तर स्थिर राहतील, पण मित्रांनो स्थिरच्या पुढेही एक पाऊल पुढे जाऊन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. म्हणून शेतकऱ्यांनी कांदा विकण्याची घाई करू नये आणि आपला जो कांदा जो उन्हाळा कांदा निघेल हा मित्रांनो एक खट्ट्या बाजार समितीमध्ये न आणता थोड्या थोड्या प्रमाणात जर तो बाजार समितीमध्ये आणून आपला कांदा विकला तर बाजारभाव ही मित्रांनो जी सध्या आहे पंधरा ते वीस रुपये दरम्यान ही मित्रांनो स्थिर राहून पुढच्या काही दिवसात पंधरा दिवसात किंवा मित्रांनो एका महिन्यामध्ये कांदा भावामध्ये एक दोन रुपयाची तेजीही आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणून मित्रांनो ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुमचा येणारा उन्हाळा कांदा तुम्ही कसा विकायचा आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि त्यासोबतच ही माहिती तुम्हाला आजची कशी वाटली हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपला अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. धन्यवाद.